की आता काय बोलावं खडसेंबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे. काय झालं, सगळं सगळ्यात दूर अपयश, कुठे यश नाही. आता सत्तेपासून दूर फेकले गेले, भाजपात येऊन अगदी लोटांगणं घालत घालत आले, त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही. त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे, खराबच झालेली आहे. एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं, त्यामुळे हा माणूस सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे. काही झालं की गिरीश महाजन बरोबर होता. आता तुम्ही थोडा वेळ मला द्याल तर मी त्याच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतो, खडसेंबरोबरचे फोटो देतो, पण मला त्याच्यात काही आक्षेप नाहीये. पण खडसेंनी बोलताना थोडं तारतम्य ठेवलं पाहिजे. आता काय सगळंच गेलंय ना, तर कशाला एवढी बडबड बडबड करतात विनाकारण. काही झालं की त्यांना उठता बसता शिकला म्हणजे मीच दिसतो त्यांना, आणि गवतावरून शेतावरून स्वर्ग सारायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. मला इतक्या खालच्या थराला अजिबात जायचं नाही, पण त्यांनी थोडं त्यांना कळायला पाहिजे. मला काही कळत नाही खडसेंबद्दल, तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल. म्हणजे ते तपासारखं राहिलेलं नाही ऍक्च्युली, ते फार गॉन झालेलं आहे. पण काय वारंवार वारंवार वर्षानुवर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय. मागच्या काळात बंद सीडी, बंद माझी ईडी लावा, लागली तुमची ईडी, गेला तुमचा जावई तीन वर्ष आत गेला, कुठे आली तुमची सीडी, कोणती सीडी आहे? म्हणजे नाहक बदनाम. आपल्याकडून राजकीय याचं काही वाकड होऊ शकत नाही, मतदारसंघात पडू शकत नाही, आपण त्याला जिल्ह्यामध्ये शह देऊ शकत नाही, कुठे हरू शकत नाही. मग सगळ्यात सोपा मार्ग काय? बदनामी करायची. आणि मग फक्त हवेत गोळीबार, हे माझ्याकडे सीडी, आपण दाखव ना बाबा, दाखवा काय तुमच्याकडे, तर ते काय नाही. अरे आत्ता होती हो, कुठे गेली, हरवली हरवली, अशी कशी काय हरवली, अशी हरवते का कोणाची सीडी? म्हणजे इतकं बालिश स्टेटमेंट, बालिश गोष्टी ते त्या ठिकाणी करतायत, तरी पण भोगतायत भोगतायत, सगळ्या गोष्टीवरती अडकलेले आहेत. इकडे अडकले की वरती जाऊन लोटांगणं घालतात, पाय चाटतात, परत खाली येतात.
यांच्या सगळ्या मागून याला जेलमध्ये टाका, याला ईडीमध्ये टाका, याला खोट्या गुन्ह्यात अडकावा, अशातला मी माणूस आहे.
कशासाठी उद्योग?
तर सामन्या आमने लढा, आत्तापर्यंत लढलो त्या समोरासमोर लढलो, यांच्यासारख्या मागून काड्या नाही केले मी. करायचं असेल तर मग समोरासमोर करेल, काय बिघडतो काय माझा नातेवाईक लागलाय काय? नाथाभाऊ लोटांगण घालता बरं दिल्लीला, आयुष्यात कधी कोणासमोर लोटांगण घातलं नाही आयुष्यात, माझ्या मातापित्यांच्या शिवाय. दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी प-, चित्र चिठ्ठी देतो, मला वेळ देतात तुमच्या मंत्री, आजही देतात. आजही तुमचे वरिष्ठ नेते नाथाभाऊला त्याच सन्मानानं त्याच आदरानं आमच्याशी बोलतात. त्यांना हे माहिती आहे की चाळीस वर्षाची हमाली नाथाभाऊची, रक्ताचं पाणी नाथाभाऊनं केलं आहे आणि त्यांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. ते विसरले नाही. एखादा गद्दार विसरू शकेल, पण त्यांनी माझं हे अजून विसरले. मी गेलो की नेहमी वरिष्ठांना भेटतो आणि ते मला वेळ देतात. एक दहा वीस मिनिट पाच मिनिट का होईना, जेवढा वेळ असेल आम्ही चर्चा करतो आणि येतो. ही गोष्ट लपलेली नाही. तुम्हाला तरी अपॉइंटमेंट घ्यायला वेळ लागते.
कधी कधी तुम्हाला अपॉइंटमेंट नाकारली जाते, ह्याची किंमत गिरीश महाजनची किंमत किती आहे? जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद आहे तोपर्यंत गिरीश महाजनची किंमत आहे. एक वेळ देवेंद्रजींना त्याच्या डोक्यावरचा हात काढला की गल्लीतल्या जशा एखाद्या कुत्र्याच्या मागे शंभर कुत्र्या लागून का बोलतात ना, तसं याची हालत होणार आहे. फक्त देवाभाऊचा घाबरून कोणी बोलायला तयार नसतो, त्यांना सतत देवाभाऊ याचे पाठराखण करतात असं चित्र दिसतं.